अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. तर प्रत्येकजण आपण हे स्वामींचे भक्त आहोत, स्वामींचे सेवेकरी आहोत. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो. तसेच स्वामींची पूजा प्रार्थना अगदी मनोभावे करत असतो. स्वामींच्या मठामध्ये जात असतो किंवा घरामध्ये 108 मण्यांचा जप देखील आपण करत असतो. स्वामींचा कुठलाही मार्ग आपण सोडत नाही, कारण स्वामी आपल्याला नेहमी मदत करत असतात. आपल्यावर कोणत्याही प्रकारची अडचण आली तरी स्वामी आपल्याला त्यामधून बाहेर काढत असतात. तर स्वामी भक्तांनो, स्वामी नेहमी म्हणत असतात की अशक्यही शक्य करतील स्वामी. त्यांच्यामुळे कोणतीही गोष्ट अशक्य नाही. जर तुम्ही मनापासून केला तर ती तुमच्यासाठी शक्यच होणार आहे. तर स्वामी भक्तांनो, आजपर्यंत तुम्ही भरपूर अनुभव ऐकला असेल, वाचला असेल. तर आज आपण असाच एक अनुभव पाहणार आहोत. त्या ताईंचं नाव आहे सुरेखा. त्यांचा हा स्वामी अनुभव आपण त्यांच्याच शब्दामध्ये जाणून घेऊया. त्या म्हणतात की मी कोल्हापूरमध्ये राहिला आहे. कोल्हापूरजवळ आमची अतिशय चांगली जमीन होती व थोड्या दिवसांनी त्यांच्या वाटण्या होऊन ती आमच्या वाटणीला येणार होती. समान वाटणी होणार असे हे ठरलं होतं. पण माझ्यावर अचानक असं वाईट संकट आलं की माझ्या पतीचं अचानक निधन झालं. माझी मुले तशी फार मोठी देखील नव्हती. माझा एक मुलगा 8वीला होता व मुलगी 5वीत शिकत होती. आणि आत्ता त्यांच्या शिक्षणासाठी काय करावे, कारण आत्ता पतीनंतर त्यांचे सर्व काळजी, त्यांचे सर्व काही मलाच घ्यावं लागणार होतं. त्याच्यामुळे मला खूप टेन्शन आलं होतं. माझ्या पतीच्या निधनानंतर जणू काही माझ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. माझ्या माहेरच्यांना देखील किती त्रास द्यायचा असा मी विचार केला. मुलांचे शिक्षण, त्यांचे भविष्य या सर्व गोष्टी मला बघायच्या होत्या. हा विचार करत करत फक्त माझ्या डोळ्यातून अश्रूंच्या धाराच वाहत होत्या. दोन मुलांकडे बघून मला जगायचं होतं, त्यांच्यासाठी काहीतरी करायचं होतं, पण नेमकं काय करायचं, कसं करायचं हे मला समजत नव्हतं. गेलेला माणूस तर परत येणार नाही, परंतु मला मुलांचे भविष्य पुढे जाऊन बघायचं होतं.
तर त्यासाठी मला निश्चितच काहीतरी मार्ग शोधावा लागणार होता. अशातच एक आशा होती की आमच्या शेतीचे वाटप होणार होते. आमच्या शेतीची वाटणी झाली होती, त्यातले पैसे आम्हाला समान मिळणार होते आणि त्यामुळे कुठेतरी मुलाच्या शिक्षणाचा प्रश्न सुटेल असं मला वाटत होतं. परंतु अचानक माझ्या नातेवाईकांनी आम्हाला ते पैसे देण्यास नकार दिला आणि हे जेव्हा आम्हाला समजलं तेव्हा सगळं काही संपलं, आत्ता काहीही नाही असं वाटायला सुरुवात झाली. जी आपल्या हक्कासाठी आपण इतके दिवस राहिलो आणि तेच आपल्या हातातून कोणीतरी हिसकावून घेत आहे असं समजलं की अगदी अंगावर शहारे आले आणि पुढे काय कसं करावं हे अजिबात समजत नव्हतं. मला माहेरचा थोडाफार आधार होता, परंतु मुलं मोठी होती. शिक्षणाचा सगळाच काही खर्च त्यांच्यावर नको म्हणून मलाच काहीतरी करायचं होतं. यासाठी माझा आटापिटा चालूच होता. त्यातच मी देवाचा मार्ग निवडला. पहिलीच देवाची ओढ होती. मी देवाची पूजा अगदी मनापासून पहिल्यापासूनच करत होते. मी अजून जास्त सुरुवात केली, सेवा करत होते. कोणी काही उपाय सांगितला की तो देखील मी करून बघत होते. सगळं माझं काही चालू होतं, परंतु तब्बल 1-2 वर्ष निघून गेली तरी देखील काही फरक जाणवला नाही. माझ्या हक्काचे पैसे होते ते मला परत मिळालेच नाही. आत्ता हळूहळू मला देवाचाही राग यायला सुरू झाला, कारण माझा संसार उद्ध्वस्त झाला होता. परंतु जी दोन मुले आहेत त्यांच्या भविष्याची काळजी मला पडली होती आणि अशातच देव मला मदत करू शकत नाही म्हणून मला जास्त राग येत होता. एक दिवस मी ठरवलं की सर्व नदीमध्ये जाऊन सोडून यायचे आणि सगळे देव मी नदीमध्ये विसर्जित करून आले. आता पुन्हा देवाला हात लावायचा नाही. अशातच एक स्वामी सेवेकरी ताई मला भेटल्या आणि त्यांनी मला सांगितलं की तू एकदा दिंडोरी प्रणित केंद्रात जाऊन बघ, तुझी जी काही अडचण आहे, समस्या आहे, त्या ठिकाणी तुला नक्की मार्ग सापडत. आता असं म्हटल्यानंतर तशी मला फारशी काही आशा नव्हती, परंतु तरीही त्यांच्या बोलण्यातून मला कुठेतरी सकारात्मकता जाणवत होती आणि त्यांच्या सांगण्यावरूनच मी दिंडोरी प्रणित केंद्रात गेले व केंद्रात प्रश्नोत्तराचा कार्यक्रम चालू होता. त्या ठिकाणी मी माझे प्रश्न मांडले.
आणि तेथूनच मला सेवा मिळाली. मी ती सेवा घरी आल्यानंतर करायलाही सुरुवात केली, परंतु 4-5 महिने निघून गेले तरी देखील काही फरक जाणवत नव्हता. अशा परिस्थितीत एका केंद्रामध्ये सेवेकरिता आईकडून मला समजले की दिंडोरीला त्या सर्वजण जाणार आहेत. तर मग मी म्हटलं मी त्यांच्यासोबत जाईन आणि तिथे गुरुमाऊलीकडून सेवा घेईल, असा एक उद्देश घेऊन मी दिंडोरीला जायला निघाली. आता दिंडोरीला गेल्यानंतर त्या ठिकाणी गुरुमाऊलीचे दर्शन झाले. त्या ठिकाणी देवीची सेवा करण्यात आली होती. सगळ्या गोष्टी मला त्या ठिकाणी सांगितल्या होत्या. त्यानंतर स्वामी महाराजांची 108 वेळा आरती अखंडपणे 108 दिवस सेवा देखील मला त्याच ठिकाणी मिळाली होती. आता ह्या सर्व सेवा घेऊन आणि आशा घेऊन मी तिथून निघाली आणि पुन्हा माझ्या घरी आली. घरी आल्यानंतर काही सेवा करत होते तर त्या सुरूच होत्या, परंतु ज्या काही सेवा मला मिळत होत्या त्या देखील मी करत होते. आणि लगेचच मंगळवारचा दिवस बघून कुलदेवीच्या नावाने मी ओटी भरली. त्यानंतर त्या ठिकाणी भरपूर सेवेकरी होते. ते समोर येऊन माईक वर त्यांचा अनुभव सांगत होते. हे ऐकून मी कुठेतरी कमी पडत आहे असे प्रश्न माझ्या मनामध्ये सारखे येत होते. त्याचा अनुभव ऐकून मला दुःख होत होते. मला का अनुभव येत नाही याची मला खंत वाटत असते. अशातच एका गुरुवारी मी नेहमीप्रमाणे थोडीशी लवकर केंद्रात गेले. तिथल्या सगळ्या गोष्टी केल्या. थोडासा वेळ बाकी होता आणि नेहमीप्रमाणे स्वामीकडे बघून माझ्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मागत होते. स्वामींशी गप्पा मारत होते. अशातच माझा सायलेंट मोबाईल अचानक व्हायब्रेट झाला. मोबाईल वाजला म्हणून माझे सहज लक्ष त्याच्याकडे गेले. त्याच्यावर जो मेसेज आला होता त्यावर तो मेसेज असा होता की तुमच्या अकाउंटवर 5 लाख रुपये जमा झाले आहेत. आणि हे जेव्हा मी वाचलं तेव्हा मी बघितलं, माझा म्हणजे स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. मी पुन्हा पुन्हा तोच मेसेज वाचत होते. तारीख तीच आहे का, आत्ताच आलेला आहे का, हे वारंवार मी बघत होते. मला केंद्रात बसूनच हा मेसेज वाचायला मिळाला होता. त्यानंतर आरती वगैरे झाली. आरती चालू असताना माझ्या डोळ्यामधून आनंदाश्रू वाहत होते. आपल्या इच्छा पूर्ण व्हायला थोडा वेळ लागतो, म्हणजे आपल्या इच्छा पूर्ण ह्या नक्कीच होतात. अर्थात स्वामींच्या सेवेमुळे मला माझ्या हक्काचे पैसे परत मिळाले होते. स्वामींनी पुन्हा एकदा माझ्या मनामध्ये जागा निर्माण केली आणि ती पूर्णही झाली. आणि अशा पद्धतीने स्वामी महाराजांचा मला अनुभव आलेला आहे. तर असा हा होता ताईंचा स्वामी अनुभव. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.